चला आता कामाची ना इतकी गणगण झाली ना, एखादी बाई पाहिजे कामाला मला. आता कोणाला विचारा. चला, आपला मित्र आहे ते काय.
याद तेरी आएगी.
अरे काय भास्कर, काय चाललंय?
काय नाही, बस गाणं म्हणत बस.
अरे, लय निवांत बसला हो.
मग काय करता आता?
हा ना?
आत्ताच आलो ग्रामपंचायत मधून.
अरे तो काय राहते साधं सारखं सारखं ग्रामपंचायत सारखं तोंड घालतो तिकडं.
अरे बाबा,
हा.
जावा त्याच्या वंश तेव्हा कळे.
हा का?
सरपंच पद येणार लय बेकार रे बाबा.
हा का?
लय कोण काय ज्याला, अरे ज्याला काही भुंड धुवायची अक्कल नाही ना, ते बी प्रश्न विचारतो सरपंचाला.
आणि मग सोपं नको समजू तू हा.
एक जण आला, त्याला चांगला स्लॅबचा बंगला आहे.
हा. हा.
लगेच आला, सरपंच मला घरकुल का बरं भेटाना?
हा. हा तू आहे.
अरे म्हणतो बाबा, तू स्लॅबच्या बंगल्यात राहतो.
आणि मग
आपल्या गावातले लोक काही कोप्यामध्ये राहत आहे, काहीला पत्रेचे घर आहे, काहींचे घर असे आहे का त्यांना शेडनेट लावेले.
विधवा विधवा बायाला घरकुल आहे. हा.
त्याला समजून सांगितलं तर लगेच दुसरा एक एक जण येऊन टपकला, का हो आम्हाला ती हिर का बरं भेटाना?
हं. बरं बरं दे दे सोड विषय तवाला ते यायला तवालाच लय गात राहतो आज मोठ्याची.
अरे माझं नाही बाबा हा.
बरं मी काय म्हणतो, हा बाय, मी तो का चालतो.
हा.
अरे मला आहे ना बाई पाहिजे होती कामाला.
कामाला बाई पाहिजे होती?
अरे.
मग जायचं गावात, हिंडायचं, पाहायचं.
अरे पण तुला माहिती असेल सांग ना कुणी करेल का काम?
काय या बाय, माझ्याकडे आहे ना कधी कधी काही बाया येतात विचारायला.
काही नाही, आपल्याला घर काम केलं ना तरी बस झालं.
मग सांगायला वाटलं जर आली ना कोणी, मला तुझा नंबर म्हणजे सेव्ह आहे माझ्याकडं.
हा. आता नंबर आहे तर माल तवा काय काय तू.
हा हा, म्हणजे घर कामाला पाहिजे का?
हा, घर कामाला, आपल्या शेती कामाला नको. शेती कामाचं काही नाही टेन्शन.
अच्छा अच्छा, शेती कामाला टोळ्या आहे आपल्याकडं.
हा.
कांद्याची लागवड, बाजरी सोंगायची, मका सोंगायची, त्याच्यासाठी आहे. पण घरकामाला जरा, अरे घरकामाला तर बाया शहरामध्ये लोक ठेवतात ना.
हा. अरे पण मला ठेवते मग माझा मा काय काय माल लग्न का होईल?
हा, आलं लक्षात.
हा? एक तर माई बायको म्हणजे बाय लग्न होईल होतं पहिलं बरोबर, पण माई बायको मला सोडून गेली का नाही?
अरे हा, तुला तर सल्ला दिला होता, एखादी येडी वाकडी आहे ना, एखादी वंडी पांडी का होईना करून घे रे.
नाही. नाही, नको नको.
तुला तुकडा तुकडा छाप.
आपण आहे ना एखादी ठेवून घेऊ कामाला, झाले तिचे स्वयंपाक करील, मला जेव घालील, ती जेवल, बरं आहे की नाही? घर काम आवरील घरातलं.
काय बाबूराव तू, नाही नाही नाही, तुला खरं सांगू का?
असं तुला लक्षात आहे, सांग एखादी. काय?
तुझा स्वभाव पाहून आहे ना बाया जरा टरका त्या, डचका त्या थोडस.
हा? म्हणजे म्हणजे मी काय डाव देतो का काय त्यांना?
अरे तसं नाही, पण ती एकला माणूस आणि बाई माणूस घरात काम करायची तरी बी
मग मग त्या ती किचन मध्ये राहील, मी इकडे पुढं हॉलमध्ये राहील बसेल.
मी तर मग काय होईल?
यायला काय, अरे तुम्हीच लोकांनी फार चव घालेल बाबाली. अरे तुमच्यासारखे नालायक तुम्हीच. हा, आतापर्यंत तुम्ही एकही बाई मला कामाला येऊ दिली नाही. हा, फक्त जिडं नाही तिकडं बाब्या नालायक, बाब्या चावट बस. अरे तुम्ही पैकी काय करेल मला माहिती आहे ना.
बाबूराव, अरे ऐक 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 ऐक, तू लई तळमळीना बोललाय ना, मी तुला खरोखर एखादी बाई आहे ना कामासाठी म्हणजे पाठवतो तुझ्याकडे.
परत बाब्या संग राहायचं नाही. हा? अरे तोड पाणी. हा. हा. हा.
पण जरा जरा हे कर रे बाबा, माझी बदनामी होती आहे ना पहिल्या सूट माझा काय.
अरे चांगला माणूस सांग चांगला.
अरे हा ना हा ना, आणि तू बी,
जरा ठेव जरा. तो आज बाबराला ओळखलंच नाही काय?
अरे तू बी चांगला वागशील ना मग.
मग मी काय कपडे काढून येतो काय? हा?
हा, कपडे घालूनच हिंडत घरामध्ये, नाही तर मग तू म्हणा माझं घर आहे, मी मी हिंडतो अंडर पॅन्ट.
मग? हा. हा बस, मी व्यवस्थित बाई पाय, तिला पगार पाणी व्यवस्थित देऊ आपण, काय टेन्शन नाही.
अरे तिची आणि तुझी गाठ घालून देईल फार तर मी बी तुझ्या घरा लोक येईल तिला घेऊन वाटल्यास.
आणशील का तू?
हा.
बरं.
मला वेळ भेटला तर, नाही तर मग तिला तुझा वाला पत्ता फोन नंबर देतो ती.
नाही नाही नाही, तूच घेऊन ये वाटलं, काही नाही. तिला दाखवून दे माझ्या घरदार तिला.
चालेल.
मग व्यवहार करून तिला मग आपण पगार पाणी ठरवून देऊ.
चालेल चालेल.
मग ती ती मच्छी मध्ये करील, मी बाहेर राह जाईल.
चालेल. हा. हा हा.
हा, चाल येऊ का मग आता?
हो या.
हो.
ठीक आहे. काय करावं, या माणसाची क्यू बी येते मला आणि पुन्हा डाऊट बी येतो. आहे का नाही? ए पायल, इकडे.
हा. काय काका?
काय करू राहिली?
काय नाही, आवरा म्हटलं, काम नाही काय नाही.
अगं तू त्या दिवशी मला बाजारमध्ये नाही भेटली का?
हा. हा.
हा, मी तुला विचारलं काय काम करते काय नाही.
अहो कामच नाही, घरीच आम्ही किती दिवसाची.
मग तोच मुद्दा मी ध्यानात ठेवला आणि तुझ्याकडे आलो. काम आहे एका ठिकाणी.
आहे का काम?
या बाई शेतामध्ये आहे ना, सकाळपासून तर संध्याकाळ राबायचं, ते काम मला आवडत नाही, पण आता बऱ्याचशा बाया नाविलाजाने करतात. तुला आहे ना काम पाहिले मी, आणि काम आहे ना घरातलं काम आहे. हा, मी तुला त्याच्याकडे घेऊन जातो ना प्रत्यक्ष.
हो. पण ते पेमेंट त्याचं बोलून घ्या तुमच्या म्हणजे.
नाही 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 नाही, आमना सामने तुम्ही हे करायचं काम.
तुम्ही पण राजा संग आमच्या.
माझ्या देखत बोल वाटलं तू चालतं.
चला.
आणि घरगुती काम आहे, म्हणजे घरामध्ये स्वयंपाक पाणी करायचा फक्त.
एकटं नाही ना माणूस?
त्याच्याशी घेणं काय तुला, एकटा असू नाही तर
अहो काका, मला भीती वाटते एकट्या माणसाची. फॅमिली असली मग काही नाही वाटत.
अगं खूप सभ्य माणूस आहे तो, माझ्यावर भरोसा आहे ना.
हो का?
एकच माणूस आहे, त्याचं धुणं पाणी काय जे असेल ना, स्वयंपाक पाणी, फरशा धुयाच्या, पुसायच्या, हे करायचं.
बर. चला.
हा? आणि पगार बी तुला तो योग्य देईल. चल.
चला. बरं झालं काम आणलं तुम्ही.
हा.
ते भास्करला सांगितलं सरपंचाला, असली एखादी बाई तर पाठव, पण काय अजून याय ना काय, वाट पाहते म्हणा. कसं काम काम करते पूर्ण.
चाल लवकर. या बा ते घरीचे बा, ते बाबा बाहेरच बसेले बा. हे ना, ये इकडे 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 इकडे. बाबाराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार, आले का?
अरे तू बोलला होता ना त्या दिवशी, लय तळमळीनं बोलायचा, मला एखादी बाई पाहून आण कामासाठी.
हा बोललो. हो.
या बाई पोरगी आहे आणि सुशिक्षित आहे चांगली, स्वयंपाक पाणी इतका टॉप करती ना, बऱ्याचशा वेळेस आहे ना हिच्या घरी मी जेवण केलेले.
हा. हा का? हा का?
हा.
हो का?
हा, म्हणजे माझ्या अनुभवाचे बोले.
आम्ही शेजारी राहतो ना म्हणून.
हा.
आणि तू जर म्हणाल ना मटणाची भाजी, तर मटणाची भाजी सुद्धा एकदम टॉप बनवते.
नाही, मला तर दर हप्त्यातून आहे ना, हप्त्यातून दोन वेळेस मटण लागतच.
हा, आता राहिला प्रश्न काय देणं घेणं आहे ना, हे तुमचं तुम्ही करून घ्या.
बरं, तुला सगळं भाजीपाला म्हणजे स्वयंपाक सगळं येतो ना?
हा, मला सगळं येतो स्वयंपाक.
सगळं सगळं.
पुरणपोळी वगैरे?
हा, सगळं येतो.
सणासुदीला कधी भजे बिजे काढून द्यायची, पुरणपोळी करायची.
हा.
हा,
दिवाळीच्या करंज्या वगैरे येत्या करता लाडू?
सगळं येते हो मला.
येतो ना?
हो.
येऊ का पायल मग मी?
हो.
तुम्ही ठरवून घ्या व्यवस्थित.
पगार पाणी ठरवायचं नाही का?
पण काका तुम्ही थांबा ना.
नाही ते तुम्ही ठरवा आता, तुम्ही तुम्ही ठरवा.
मग जा त्याचं काय काम नाही आता, आपल्याला ठरवून घेऊ.
मला आहे ना मीटिंग आहे गावामध्ये,
हा जा,
बर चालेल.
ठरवून घ्या.
ते कसं आहे
हा या
हो.
ते काम आहे त्याच्या जा.
बाय, 2 रुपये वाढवा दे पण मग.
मी पैसा कधी विचार केला का सरपंच?
हा हा हा.
हा, मला काम जर पटलं ना, 10-5 हजार वाढून देतो मी कधी पण.
आणि थोडासा स्वयंपाक पाणी जर उरला ना, तू बी जेवली नाही याच्या घरी तरी चालेल, बरोबर आहे का नाही?
हा, काही प्रॉब्लेम नाही, काही काही
हा.
हा,
आपल्या दोघांचाही बनवलं ना स्वयंपाक तरी टेन्शन नाही.
एकदम मोकळा मनाचा माणूस येतो.
मा मन असं आहे, मी कोणाला नाही म्हणत नाही.
हा हा, येऊ का मग मी?
हा, जेवा खावायला.
हा, येऊ का पायल?
बर हो.
ठीक आहे, काही नडलं अडलं तर मला फोन करा दोघं.
हो नाही, आता काय तू आणून घातली ना तुझ्या आता.
हा हा, ठीक आहे.
बस घरी राह.
याच्या आधी कुठे तो काही काम करेल का कोणाकडे?
हा, केलं बऱ्याच ठिकाणी.
केलं का?
हम्म.
हा हा, बरं मग मी काय आता आपल्याकडे ना मस्त घरातलं काम आहे तुला.
हा हा, काय काय काम आहे?
घरातलं काय नाही, किचन सांभाळायचा, फरची पुरची पुसायची, हॉलची पेमेंट बोल ना तू काय घेते बोल माझं.
पण मग पेमेंटचं? एका कामाचे 800 रुपये, म्हणजे महिन्याचे.
म्हणजे
महिन्याचे 800 रुपये एका कामाचे. तर तुमचे तीन काम आहेत ना, स्वयंपाकचं आहे.
हा बरं मी काय आणतो मग तू काय घेशील मला?
हा, एक कामाचे 800 तर चार कामाचे किती होतात? 800 800 ना.
3200.
हम्म.
3200 ते बरं 3200 राहू दे तुला मी डायरेक्ट महिन्याला 5000 रुपये देत जाईल.
हम्म.
हा हा 5000.
5000?
हा हा बरं मग मग मी काय आता मग तू दिवसाला करशील का रात्रीला करशील?
बर चालेल ना. हम्म. नाही नवरा नाही.
तर मग मी काय तू रात्री करशील का दिवसा करशील? दोन्ही टाईम करशील ना?
अहो रात्रीचं कुठं करतात का बाया?
काय
मी दिवसा दिवसा करत जाईल.
नाही ना, आपल्याला रात्रीचं करणं गरजेचं नाही हो. दिवसा कुठे शेळक पाक खाता येईल का मला रात्री सांग बरं.
नाही हो, पण रात्रीचं कसं वाटते ते राहायला तुमच्या इथं, तुम्ही एकटे एकटेच आहात.
मग एकटाच त्याला काय प्रॉब्लेम आहे?
पण मला प्रॉब्लेम आहे ना, मी नाही राहू शकत एकटी तुमच्या घरी.
काय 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 नाही राहणार मला सांग.
नाही नाही, तुमची ओळख ना पाळख नाही, काय नाही.
नाही नाही, मी वाटलं हॉलमध्ये राहील, तू किचनमध्ये राहील.
हो का?
हा काही प्रॉब्लेम नाही आपल्याकडे राहायला.
बरं बरं. हा हा.
हां तो लग्न होईल का?
माझं लग्न झालं ना,
कधी?
आता 2 वर्ष झाले.
हा का?
पण नवरा तिकडच आहे, अजून आलाच नाही. जसं लग्न करून आला आणि मला म्हणजे एक दिवस राहिला माझ्या संग, नंतर गेला तसं आलाच नाही.
हा बर ते मग परत तुला फोन बी नाही काही करीत नाही का?
नाही, मी त्याची वाटच बघते, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल.
अरे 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 अरे, मग त्यांना लग्नच काला करायचं सांग बरं.
मग तेच तर, माझं किती वाटोळं झालं.
हा आणि तू मग लग्नच काय केली तवल त्यांना आज सोन्यासारखे लेकरू. हा काय बरं मग तुला काय त्याचं ध्यान येत आहे ना?
मी घेते ध्यान, पण आता काय, आता मन मारून राहायचं.
हा हा का?
मग
घ्यायचं तोंडावर गोदडीन तसं झोपायचं. हा
मग आता दुसऱ्या दुसऱ्या करण्यात तर मजा येईल, तो कसा निघते काय नाही. हा.
बरं हे बघ, तुझी अडचण आहेच आहे, माझी अडचण आहेच आहे, मग घेऊन असंच आपण इकडंच राहून माकच.
हम्म. हम्म. काय तुमच्या संगा लोक काय म्हणतील मला?
हा काय म्हणणार आता, काय म्हणणार आता? त्याला गावातल्या लोकांना माहिती बाबराव बायको पळून जाईल.
तुझ्या पळून गेले?
हा पळून जाईल असं झालं.
अरे देवा,
फार ना 2-1 वर्षांनी निघून गेली.
हो का?
हा तर मग मला काय माहिती माहिती का?
मग तुम्ही काय करता, मग 5-6 महिने ठेवसाल आणि देसाल काढून, मग मी कुठं जायचं?
हा नाही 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 नाही, 5-6 महिने नाही, कायमचीच कायमची डायरेक्ट. हा तू इच्छा आहे का?
मग लग्नच करून घ्या ना. हा.
बरं आज कर, आपण काय करू 8-15 दिवस राहू आणि 8-15 दिवसांनी आपण मग
नाही नाही, मी तशी नाही राहणार. माझं लग्न
हा तुला सोडणार नाही, मी घाबरू नको.
चाल.
हा मग तो इच्छा आहे ना मग करायची लग्न?
हो.
बस काय टेन्शन, आपल्याकडे पैसा पाणी भरपूर आहे.
हो का?
फक्त मला ना घर कामाला बाई नव्हती म्हणून मग मी वैताग वैतागलो.
आता मला बी कोणता सहारा पाहिजे होता. जाऊ द्या.
हा पाय बरं, मग तुलाही सहारा झाला आणि मला आधार झाला.
हा हा
हा मलाही बाई नव्हती आणि तुलाही माणूस नव्हता.
हा, बरं बरं झालं, बरं झालं तुम्हाला भेटले, बरं झालं तुम्हाला भेटले.
बरं मग दोघायला सारखं झाले की नाही? हा बरं झालं मला तुम्ही मला भेटली.
हा.
काय योग राहते पाहिजे ना आपले.
हा.
सरपंच बरी काम केलं बरं का आपलं.
हा ना.
हा, त्यानं बरी बाई आणून दिली मला कामाला.
हा.
दोघांचं जमलं मग आता. हा.
चालेल, गप्पाच नका करू.
हा, करू चाल बरं लगेच.
हा, लग्न करू घ्या बरं.
कोर्ट मॅरेज करून घेऊ डायरेक्ट.
हो.
हा, लव्ह मॅरेज.
चला.
हा, चल जरा अग्रिम रजिस्टर करून घेऊ. हा, मग मस्त पैकी येऊ घरी.
चल.
हा, चल.